सर सर जमा करो Sir sir.
ठीक है सर, परसों आप आएंगे ना?
परसों मैं नहीं आऊंगा.
गोपड़े सर क्या है? गोपड़े साहब
कोकड़े भी पीछे
हमारे, लेकिन साहब का कैसा आज दूसरा मंडल पूरे Maharashtra में निकल रहे साहब, करके आज आए हैं पहला, ऐसा है, नहीं तो कल आने वाले थे साहब. शुरुआत ही कर देते ना साहब.
बेटा.
बाबाजी, आप दुकान
चलो उधर अध्यक्ष साहेबांच्या.
आणि हळदी लाखी जायला आणि पहिले लाखी आज दिन नाशिक.
ए भाई,
नाही नाही काढायचं ते हातानं.
लेकिन जो काम पे रहते हैं वो वन फिफ्टी रहते हैं.
अच्छा,
संख्या पाँच सौ की पहुंच जाती है, वो रहते हैं सब यहीं, परंतु जो मेन काम के लोग रहते हैं ना.
क्या बात है. उधर आना है. नितिन.
कर दिए हैं सब सभी पूरी मतलब.
हमने साहब को पूरा बता दिए.
अ, लिंगोबा आणि कली कंकाला माता यांच्या या दर्शनाच्या निमित्तानं लोक या कचारगड यात्रेला येत असतात. हे पश्चिम अ, Maharashtra आणि मध्य Maharashtra मध्ये सर्व आदिवासींसाठीचं हे मोठं दैवत आहे, मोठं श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी राजस्थान, मध्य प्रदेश, Maharashtra, त्याचबरोबर अ, छत्तीसगड, ओरिसा अशा मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या राज्यातून या ठिकाणी दर्शनासाठी लोक येतात आणि इथली व्यवस्था चांगल्या रीतीने करण्यासाठी आदिवासी विकास अ, विभाग केंद्र शासनाचं असेल, राज्य शासनाचं असेल किंवा जिल्हा परिषद अ, गोंदिया असेल, हे या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतायत. आपण अ, या ठिकाणी अ, भक्त निवास उभं करण्याचा आपण प्रयत्न करत होतो. काही अ, वन विभागाच्या अडचणीमुळे थोडं थांबलं आहे. त्याच्यातून आम्ही मार्ग निश्चितपणानं काढू. एवढ्या राज्यातून अ, या ठिकाणी श्रद्धाळू येत असताना या ठिकाणी त्यांच्या संपूर्ण राहण्याची व्यवस्था करण्याच्या दृष्टीने आम्ही पुढील काळामध्ये सुमारे बावीस ते तेवीस कोटीचा आम्ही प्रोजेक्ट इथे उभा करणार आहे. त्याच्यामध्ये लोकांच्या निवासस्थानाची सोय राहील, त्याचबरोबर अ, सर्व सुविधायुक्त इ- इथे अ, उभे राहतील. त्यासाठी आम्ही पुढच्या वर्षी त्याचं संपूर्ण बजेट करून एक आराखड्याला आम्ही मंजुरी देणार आहोत, जेणेकरून अ, एक पवित्र ठिकाणी येणाऱ्या माणसाला या ठिकाणी शांतीने येता येईल आणि एक अ, मनपूर्वक अ, मनधन करून या ठिकाणी पूजा करता येईल. या दृष्टिकोनातून अ, आपण अ, ही व्यवस्था अ, करणार आहोत.